गोरगरीब जनतेच्या मदतीला धावून जाणारे देवराम लांडे यांनी पुन्हा एकदा आदिवासी महिलांच्या मजुरीचे पैसे मिळवून दिले. सविस्तर माहिती अशी आहे की आदिवासी दुर्गम भागातील आंबे पिंपरवाडी येथील महिला कांदे लागवडीसाठी पिंपळगाव सिद्धनाथ येथे गेल्या होत्या. आपले कुटुंब चालविण्यासाठी महिलांना मजुरी हाच एकमेव पर्याय आहे. त्यासाठी काम लवकर पूर्ण होऊन जास्त मजुरी मिळावी म्हणून महिलांनी अक्षरशः दिवसभर जे देवण जेवण देखील केले नव्हते. शेवटी चार वाजता काम संपले व शेतकरी तानाजी खंडागळे यांच्याकडे महिलांनी मजुरीचे पैसे मागितले तर त्याने ठरवलेल्या रकमेपेक्षा कमी पैसे महिलांना देण्याचा प्रयत्न केला. महिलांनी याबद्दल संबंधित शेतकऱ्याला विचारले असता महिलांना उलट उत्तर देऊन अरेरावी करण्यात आली व शेतकऱ्याकडून ठरवलेली रक्कम काही मिळाली नाही. आता महिलांना काय करावे ते सुचेना. मग त्यांना आदिवासी वादळ देवराम लांडे हाच एकमेव पर्याय दिसला. त्यांनी तात्काळ देवराम लांडे यांना बोलावून घेऊन सविस्तर माहिती सांगितली. त्यानंतर देवराम लांडे यांनी संबंधित शेतकरी यांस बोलावून आपला हिसका दाखवत पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल करण्याचा इशारा देताच शेतकऱ्यांनी महिलांचे मजुरीचे सर्व पैसे ताबडतोब आणून दिले. यावेळी नेहमीच मदतीला जाऊन धावून जाणाऱ्या देवराम लांडे यांचे महिलांनी खूप खूप आभार मानले.
हा, तसं आमचा वादळ आला म्हणून आम्हाला पैसे दिले तर देत नव्हता तो बाबा.
जे देवराम शेठ लांडे आले त्यावेळेस त्यांनी पैसे दिले.
हा, त्यावेळेस आम्हाला पैसे दिले.
म्हणजे पैसे तुमचे काय आलं होतं त्यावेळेस? मा- तो मालक जो होता शेतकरी काय म्हणला तुम्हाला काय?
अहो, आम्ही खोती घेतली आम्ही आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का बा तेरा
केवढ्याला घेतली होती?
तेरा हजार चारशे.
हजार चारशेला घेतली आम्ही. तर तो काय बोलला का मी वरचे चारशे देणार बोलला, असं बोलला आम्हाला.
हा,
आम्हाला त्यांनी सांगितलं नाही का एकर तुम्हाला दिली म्हणून. आम्ही डायरेक्ट म्हणजे घे- घेतली आम्ही, एकरव घेतली नव्हती आम्ही. आणि मग उधळी घेतली.
तुम्ही वावर उधळी घेतली, वावर वावर तुम्ही ठरवून घेतला तेरा हजार चारशेला वावर तुम्ही ठरवून घेतला.
हा हा, ठरवून घेतला का बा, ठरवून घेतला.
आणि तुम्ही मग सकाळी किती वाजता बी लागले?
सकाळी सात
सात वाजता बी लागले. मग सकाळी सातला तुम्ही बी लागले, झालं किती वाजता?
अं, चारला.
हा, लवकर मग चारला झालं.
हो, पण जेवायला बी थांबलो नाही आम्ही, बसलो बी पण
तुम्ही जेव्हा पण थांबले नाही.
पाणी पिया नाही थांबलो आणि बसलो पण नाही.
नाही, कारण तर आमचं असं टार्गेट होतं का ज- वेळेत जर झालं तर आम्ही लवकर जाऊ घरी ना, त्याच्यामुळे आम्ही घाई घाई घेतला.
उद्या परत लागली यायला आम्हाला झालं पाहिजे ना.
आम्ही कोणी पुढं गेलो नाही, काही नाही, आणि बसलो पण नाही असं.
मग तुम्हाला वावर लावून झालं, तुम्ही ते पैसे मागितले?
नाही, पैसे मागितले आम्ही, म्हणलं आमचं आता झालेलं पैसे नाही का द्या.
हा
तर ती पोरगी आली घेऊन नऊ हजार चारशे रुपये म्हटलं सांगितलेत ना.
हा, तुझं नाव काय पूर्ण?
हा, तानाजी खंडागळे.
तानाजी खंडागळे.
हो, पिंपळगाव.
कुठले वे? म्हणजे हे पिंपळगाव सिद्धनाथ.
हो. एक नाही ते नव्हते तिथे, त्यांच्या मुलीने पैसे आणलेले, ती द्यायला लागली नऊ हजार चारशे रुपये.
हा
मग आम्हीच बोललो हे एवढे पैसे कसे काय, तर ते म्हणले तुम्ही सकाळी घेतलेत ना, तुम्ही वरती चारशे मागितलेले.
हा हा
म्हणलं आम्ही असं मागितलंच नाही, आम्ही डायरेक्ट सांगितलं तर तेरा हजार चारशे रुपये द्या.
हा मग तुम्हाला तो नाही म्हणला. मग मग तुम्हाला कोण दिलं तुम्हाला?
तो नाही, आम्ही ड्रायव्हर
मग तुम्ही मला कधी फोन केला?
पाच वाजता.
मग मी किती मिनिटात आलो इथं? तुम्ही मला फोन केल्यानंतर मी किती मिनिटात आलो?
पाचच मिनिटात आले तुम्ही.
पाच मिनिटात आलो. बरं, इथं मी आलो तो काय म्हणत होता?
नाही नाही म्हणत होता, नाहीच म्हणतो.
हा
नाहीच म्हणत होता, पण तुम्ही समजून सांगितल्यामुळं त्यांनी दिले.
बरं, त्याला आपण इथं समजून तो ऐकत होता. मग आपल्याला पोलिसांना फोन करावा लागला.
लागला. हो,
पोलीस आले आणि त्याला पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला नेलं, मग तो तयार झाला. म्हणलं आता काय माझ्यावर केस करू नका. तर तुम्हाला काय बोलला तो?
तो बोलला आम्हाला शिवी दिली, त्यांची काय दुखावली असंच काय बोलला ना.
हा, थोडासा किरकोळ हिसाबावरून वाद झाला होता की ते म्हणायचे एवढं ठेवलं तेवढं ठेवलं, परंतु आम्ही मधला मार्ग काढून आणि या महिला खरं तर आंबे आंबेवाडी पिंपरवाडी पिंपरवाडीच्या ह्या महिला आहेत वयस्कर. यांनी खरं तर सकाळी किती वाजता आले तुम्ही?
सात वाजता.
सात वाजता आले, त्यांनी ते काम केलं होतं. त्यांनी उधळं काम खरं तर ते तेरा हजार चारशेला घेतलं होतं. तर त्यांचा थोडासा वाद झाल्यानंतर त्यांनी तेरा हजार चारशे रुपये त्यांना रोख मोजून दिलेले आहेत. पोलीस स्टेशनला आलो, कुठल्याही प्रकारचं गुन्हा दाखल झाला नाही, केस केली नाही. म्हणजे बागायतदाराचं अभिनंदन आणि मजुरांचं अभिनंदन. आम्ही यांनाही रोज कामाला यावं लागतं, बागायतदारांना रोज माणसं घ्यावं लागतात. आणि मला फोन आल्यानंतर हा विषय आम्ही खरं तर या ठिकाणी मिटवलेला आहे. यांचे तेरा हजार चारशे रुपये मी त्यांना मोजून देतोय. या ठिकाणी मगाशी जी बाईट झाली होती की बुवा त्या ठिकाणी पैशावरून बराचसा मार्केटमध्ये वाद झाला होता आणि त्या वादामुळं बुवा असं त्याचे परत गैरसमज नको व्हायला त्यांनी इथं पोलिसांच्या साक्षीने इथं आम्ही आता हे पोलीस चौकी आहे, इथं पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर त्यांनी तेरा हजार चारशे रुपये रोख मोजून दिले. महिलांना मी देतोय. हे अत्यंत रोज मोलमजुरी करणारा महिला आहेत पश्चिम भागातल्या, आदिवासी भागातल्या. सकाळी पाचला उठल्यानंतर कच्चा डबा करून ते इकडे मजुरीना कांदा लागवडीसाठी येतात. चारशे रुपये आहेत हे तुमचे कष्टाचे पैसे आहेत. ड्रायव्हर इकडे जावई, हे तुमचे कष्टाचे पैसे आहेत. तुम्हाला इथून पुढे असा कुठेही अन्याय झाला तर बिनधास्त मला फोन करा.
तुम्ही आले म्हणून आज आमचे पैसे
आमचे पैसे आम्ही असा गरीबाला असाच केला असता.
अकरा हजार देत होता.
बोराडे.
एक महिना अकरा हजार देत होता.
अकरा हजार देत होता.
एक महिना नऊ हजार. बरं ठीक आहे. मी आलो, पोलिसांनी फोन केला, पोलिस त्याला घेऊन गेली, तिथे त्याला बसून ठेवला, त्याचा मोबाईल घेतला आणि त्यांनी हे तिथं आल्यानंतर त्यांनी हे आता तुमचे पैसे दिलेले आहेत, हे तुम्ही हा
त्याच्यामुळं अ, तुमचा आभारी आहोत साहेब. धन्यवाद. तुमच्यामुळे आमचे कष्टाचे पैसे आम्हाला मिळाले.
तुमच्यामुळे पैसे भेटले.
तुम्ही जर नसते आले तर नसते भेटले. त्याच्यामुळे आम्ही सर्व महिला देवराम लांडे साहेबांचे आभारी आहोत. धन्यवाद.
ठीक ठीक आहे, धन्यवाद.
काय
यांनी खरं तर एका भावनिक शब्दात माझे आभार मानले.
अशा
आभार मानायची गरज नाही, माझं कामच ते आहे. कुठल्याही गरीबावर, कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, सर्व गरिबावर अन्याय झाला तर मी धावून जाणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी निश्चितपणे निश्चितपणे तुम्ही मला फोन करा. आणि या ठिकाणी धोत्रे साहेब, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून अगदी शून्य मिनिटामध्ये या ठिकाणी आलात, मीडियाचे लोक या ठिकाणी आलेत आणि या महिलांचे पैसे दावे, इथून पुढे तुम्ही ड्रायव्हर आहेत, कुठलेही पैसे असे कष्टाचे पैसे एक रुपया कमी घ्यायचा नाही. घ्यायचा का? घेणार का? तुम्ही घाबरणार का? घाबरणार का?
आमच्या मागे आमचा वादा आहे, आम्ही कशाला घाबरू? आमच्या मागे आमचा वादा आहे, आम्ही कशाला घाबरू?
म्हणजे वादळामुळे तर घाबरणार नाही. आणि कुठेही काम केलं तर व्यवस्थित राहा, मी आयुष्यभर तुमच्या पाठीशी आहे. आणि परत एकदा हे तुमचे पैसे भेटलेत, आता आपल्याला काय कोणावर केस करायची नाही, काय नाही. आपण बागायतदारासोबत सांगितलेलं आहे, पैसे तेरा हजार चारशे रुपये दिले, आम्ही कुठल्याही प्रकारची केस केली नाही, कारण आम्हालाही बी बागायतदारांची गरज आहे. तो चुकीचं बोलला, त्यांना माफी मागितली, त्याबद्दल आम्हाला धन्यवाद. हे पैसे तुम्ही सगळेजण वाटून घ्या. हा, चला चला चला.
धन्यवाद साहेब. लांडे साहेबांमुळे आमचे पैसे आज मिळाले, अं, त्याच्यामुळे आम्ही सर्व महिला लांडे साहेबांचे धन्यवाद, आभार मानतो. आणि असंच पुढं महिलांचे पैसे जर बुडत असतील तर तर लांडे साहेबांनी त्यांचे वाचवण्याचे काम करावे.
बुडवले असतील
लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पैसे काढून.
लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
हम तुम्हारे साथ.